नमस्ते, मी उमा. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला अतिशय सोपी आणि झटपट होणारी रेसिपी दाखवते. अगदी कमीत कमी वेळेमध्ये आणि कमीत कमी साहित्यात अतिशय रुचकर ही रेसिपी कशी करायची, चला तर लगेच आपण पाहूया. इथे 3 कांदे घेतलेत आणि थोडंसं शेंगदाणे मी बाजूला ठेवले. या रेसिपीला थोडेसेच शेंगदाणे लागायचे आहेत आपल्याला. आता या तिन्ही कांद्यावरच्या आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहेत, कट करून घ्यायचे आहेत. कांदा अगोदर स्वच्छ धुवून घेतला, त्यानंतर वरची साल काढायचं आहे आपल्याला. कांदा हा स्वच्छ धुवून घ्यायचा म्हणजे आग होणार नाही डोळ्यांची. जो मधला भाग आहे ना तो काढून टाकायचा व्हाईट, तो थोडंसं कडसर असतो म्हणून ते काढून टाकला. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कांदा तुम्ही बारीक मोठ्या कोणत्याही साईजमध्ये कट करून घेऊ शकता. मी येथे मोठ्या साईजमध्ये कांदा हा कट करून घेतला आहे. या रेसिपीसाठी कांदा हा मोठा कट करून घेतल्याने ही रेसिपी खाताना छान लागते. कांदा हा चिरताना खूप मोठा ठेवायचा नाही आणि अगदीच बारीकसुद्धा करायचं नाही. अशा पद्धतीने कांदा हा चिरून घ्यायचा आहे. इथे मी तिन्ही कांदे कट करून घेते आणि नंतर ना तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने मी संपूर्ण कांदा हा कट करून घेतला आहे. कांदा हा कट करून घेतल्यानंतर आपल्याला हाताने असा छान असा कुस्करून सुद्धा घ्यायचा आहे. हाताने कुस्करून घेतल्याने काय होतं तर कांदा हा छान असा मोकळा होतो. आता हा कट करून घेतलेला कांदा आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. कट करून घेतलेला कांदा मोठ्या बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला शेंगदाणेसुद्धा छान असं खरपूस रंगावर भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवर भांडं ठेवून त्यावर मी शेंगदाणे भाजायला ठेवलेले आहे. छान असं सोनेरी रंग होईपर्यंत शेंगदाणे हे भाजून होते तोपर्यंत आपण बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये टाकून घेऊया. कोथिंबीर ही चिरेपर्यंत आपले शेंगदाणेसुद्धा छान असं खरपूस रंगावर छान असं भाजून झालेले आहेत. आता हे शेंगदाणे पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ऑन ऑफ मोडवर आपल्याला हे शेंगदाणे असे आबडधोबड वाटून घ्यायचे. आता हे वाटून घेतलेले शेंगदाणे आपण कांदामध्ये सर्व टाकून घेऊयात. आता पटकन या रेसिपीवरती आपण फोडणी घालूया. फोडणी या रेसिपीवर घातल्याने खरंच या रेसिपीची चव अप्रतिम लागणार आहे. त्यासाठी 3 चम्मच मी येथे तेल हे अगोदरच गरम करायला ठेवलेलं. तेल हे गरम झालं तर जिरी आणि मोहरीचा आपल्याला यामध्ये तडका द्यायचा आहे.
आता जिरे आणि मोहरी तेलामध्ये छान असे फुलून द्यायचे. त्यानंतर आपल्याला यामध्ये मिरची पावडर टाकायची आहे. येथे मी 1 चम्मच भर इतकं मिरची पावडर टाकले, काळा तिखट टाकले. तुम्ही हवं तर लाल मिरची पावडर देखील यामध्ये टाकू शकता. आता चवीनुसार मीठ टाकायचे आणि लगेचच आपल्याला गॅस हे बंद करून घ्यायचं आहे. गॅस हे चालू असताना जर तुम्ही सुके मसाले हे टाकले तर आपले मसाले हे करपण्याची शक्यता असते. फोडणी टाकताना छान असा आवाज आला पाहिजे, इतपत फोडणी ही गरम असायला पाहिजे. गरम गरम फोडणीच आपल्याला या कांद्यावरती घालून घ्यायची. जेव्हा तुम्हाला जेवायला हे बसायचे आहे ना, तेव्हा 4-5 मिनटं अगोदर तुम्ही ही रेसिपी बनवायला घ्यायची. ही रेसिपी बनवायला 5 मिनटंही लागणार नाही जर तुम्हाला कांदा चिरण्याची स्पीड असेल तर. जास्तीत जास्त 2-2.5 मिनटामध्ये ही रेसिपी बनवून तयार होईल. काही मेहनत नाही ही रेसिपी बनवण्याची. रोज बनवू शकाल ही रेसिपी, इतकी सोपी आहे. घरातीलच साहित्यामध्ये झटपट बनवून तयार होते. खायला इतकी कमाल लागते. ज्यांना जेवताना हा कांदा लागतो ना, त्यासाठी तर खरंच अप्रतिम आहे. थोडंसं लिंबाचा रस टाकून मिक्स करून घेतल्यानंतर हे एका वाटीमध्ये काढून दाखवते. तुम्ही जर अजून पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण की माझ्या चॅनलवर अगदी सहज आणि समजेल इतपत सोप्या रेसिपी असतात, ज्या तुम्हाला लवकर समजतील आणि लवकर लक्षात येतील. आणि व्हिडिओ कुठून पाहताय हे सुद्धा मला कमेंटद्वारे कळवा, म्हणजे मला सुद्धा तुमचे आभार मानता येईल. आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूचे बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.